सफाई कामगार संघटना आणि महाविकास आघाडीने बुधवारी मुंबई महानगरपालिकेच्या कार्यावरती मोर्चा काढला. मोर्चा कशासाठी काढला की बाराशे कोटी रुपयाच्या ज्या निविदा काढलेल्या आहेत त्यामुळे कंत्राटी पद्धतीने रोजंदारी कामगारांवरती आणि तसेच बचत गट असेल, बेरोजगार संस्था असेल यांच्यावरती उपासमारीची वेळ येणार आहे. यासाठी आम्ही महानगरपालिकेवरती मोर्चा काढला होता आणि बाराशे कोटी रुपयाचं जे निविदा काढलेली आहे ते एका कंपनीला दिली गेलेली आहे. ती कुणाला मिळणार आहे, कोणाच्या सांगण्यावरून काढली? दोन वर्ष मुंबई महानगरपालिकेने प्रशासक राज्य करतंय, मनमानी पद्धतीने निविदा काढतात, लाखो करोड रुपये धूळदाण करतात. या जनतेच्या पैशाची धूळदाण होत असताना आम्ही उघड्या डोळ्याने बघायचं. लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन केलं आणि आंदोलन करत्यावरती सत्तर ते ऐंशी कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल केले. त्यांनी गुन्हे दाखल केले असतील त्यांना असं वाटत असेल घाबरतील, पळतील, परत आंदोलन करणार नाही, असं नाहीये. त्यांचा गोड गैरसमज आहे. जोपर्यंत बाराशे कोटी रुपयाची निविदा रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. वेळ प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेस मुंबईचे आयुक्त जे आहेत चहल साहेब त्यांना घेराव घालू, परंतु बाराशे कोटी रुपयाच्या निविदा रद्द कराव्याच लागतील.